नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महा टी ई टी म्हणजे म महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा आणि सीटेट म्हणजेच केंद्रीय शिक्षक राज्य परी परीक्षा यामधील पेपर एक आणि पेपर दोनमधील बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र म्हणजेच त्याला सी डी पी देखील असे म्हटले जाते, या विषयाशी संबंधित असणारे प्रश्न. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. प्रश्न क्रमांक तेहतीस, अध्ययनासाठी विद्यार्थ्यांच्या मनात रिकामी जागा निर्माण करणे जरुरी आहे. पर्याय आहे कल्पना, विचार, प्रेरणा आणि अभिरुची. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, प्रेरणा. प्रश्न क्रमांक चौतीस, प्रेरणेमुळे व्यक्तीच्या वर्तनाला निश्चित रिकामी जागा मिळते. पर्याय आहे बक्षीस, नोकरी, दिशा आणि मानप मापनपत्र. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दिशा. प्रश्न क्रमांक पस्तीस, कल्पना ही माणसाच्या रिकामी जागा अलौकिक देणगी आहे. पर्याय आहे बुद्धीची, प्रेरणेची, भावनेची आणि विचाराची. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बुद्धीची. प्रश्न क्रमांक छत्तीस, रिकामी जागा यामुळे संवेदना प्राप्त होते. पर्याय आहे स्पर्श, विचार, कल्पना आणि ज्ञानेंद्रिय. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ज्ञानेंद्रिय. प्रश्न क्रमांक सदतीस, स्मरणास रिकामी जागा नेहमी रिकामी जागा हवे. पर्याय आहे साहचर्य, अवधान, विचार आणि संवेदन. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, साहचर्य. प्रश्न क्रमांक अडतीस, रिकामी जागा हा द्विघटक आप उपपत्तीचा जनक आहे. पर्याय आहे थॉर्नडाईक, स्पियरमन, बिनी आणि गिलफोर्ड. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, स्पियरमन. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, बहुआयामी द्विघटक सिद्धांत रिकामी जागा यांनी मांडला. पर्याय आहे थॉर्नडाईक, स्पियरमन, बिनी, गिलफोर्ड. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गिलफोर्ड. प्रश्न क्रमांक चाळीस, रिकामी जागा ही प्रक्रिया ही शारीरिक, मानसिक, भावनिक घटकांवर अवलंबून असते. पर्याय आहे विचार, चिरंतक, अध्ययन आणि अध्यापन. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अध्ययन. प्रश्न क्रमांक बावन्न ब्या बेचाळीस, अध्यायन अवधान हा एक रिकामी जागा आहे. पर्याय आहे चेतक, विचार, मनोविज्ञान, मनोव्यापार. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मनोव्यापार. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, रिकामी जागा यांनी ज्ञानेंद्रियाच्या अनुभवांची गरज असते. पर्याय आहे प्रतिमा, प्रेरणा, कल्पना आणि भावना. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, प्रतिमा. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, अवबोधापासून निर्माण झालेली स्मृती प्रतिमा रिकामी जागा असते. पर्याय आहे मूर्त, अमूर्त, वास्तविक आणि नैसर्गिक. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अमूर्त. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, नैसर्गिक अभिरुची जन्मजात असते जन्मजात तसेच रिकामी जागा असू शकते. पर्याय आहे आजीवन, मूर्त, सतत आणि शास्त्रीय. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आजीवन. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, संस्कृत विषयाचा अभ्यास मराठीच्या अभ्यासास पूरक ठरतो हे रिकामी जागा संक्रमण होय. पर्याय आहे धन, ऋण, शून्य यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, धन. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, इतिहासाच्या अध्ययनाचा गणित अध्याय विषयाच्या अध्ययनावर साधक किंवा बाधक काहीच परिणाम होत नाही हे रिकामी जागा संक्रमणाचे उदाहरण आहे होय. पर्याय आहे शून्य, धन, ऋण यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ऋण. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, समान घटक उपपत्ती रिकामी जागा यांनी मांडली. पर्याय आहे थॉर्नडाईक, स्किनर, जड यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, थॉर्नडाईक. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, प्रायोगिक भूमितीचा अभ्यास केलेल्या विद्यार्थ्याला चित्रकलेतील कलाकृती निर्माण करण्याचे कौशल्य लवकर संपादन करता येते हे रिकामी जागाचे उदाहरण होय. पर्याय आहे अभि अभिरुचीचे, शून्य संक्रमणाचे, धनसंक्रमणाचे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, धनसंक्रमणाचे. प्रश्न क्रमांक पन्नास, रिकामी जागा या उपपत्तीनुसार मानसिक शक्तीच्या विकासासाठी परिश्रम अनुशीलन आवश्यक आहे. पर्याय आहे समान घटक, सामान्यीकरण, ध्येयनिष्ठ यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ध्येयनिष्ठ. प्रश्न क्रमांक एक्कावन्न, रिकामी जागा यांनी गरजांच्या श्रेणीबद्ध वर्गीकरण केले. पर्याय आहे मॅस्लो, जड, बेगले यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मॅस्लो. प्रश्न क्रमांक बावन्न, विद्यार्थ्यांची रिकामी जागा ओढण्यासाठी शिक्षकांनी नव्या कल्पना योजना कराव्यात. पर्याय आहे अवधारणा, अभिरुची, कल्पना यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अवधारणा. तर ही होती बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र म्हणजेच सी डी पीच्या संदर्भात असणारे काही प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर हाईप देखील करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.